Mauli Majha चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या राज्यातील ठळक घडामोडी.
जय जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरू. माझं नाव यशवंत विठ्ठल पवार उर्फ माऊली, जनहित सेवा संस्थेचा संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य, जिजाऊचं देणं कार्यकारी संपादक, कोकण विभाग, mauli majha चॅनेलचा संस्थापक. आपणापुढे व्हिडिओ सादर असे करत आलो आहे आणि असे का करत आहे, जिवंत उदाहरण आपल्या पुढे ठेवतो. मानवाला कसा त्रास दिला जातो, शासकीय दप्तरी कशी मानवावरती अन्याय करतात. मी एक सामाजिक कार्य करत असताना अनेक गोरगरिबांचे प्रश्न सोडत असतो, लिखाण करत असतो. ही नाही चुकी, हे असं आहे साहेब, ते तसं आहे साहेब, परंतु एक एम एस सी बोर्डाची मी आपणापुढे एक हकीकत सांगतो. महाराष्ट्र विद्युत मंडळ कार्यालय कर्जत, तिथे एक इंजिनियर नावाची व्यक्ती होती, तिचं नाव आहे श्रीमंत देवराम शिंदे आणि त्यांचा इंजिनियर मोठा ऑफिसर म्हणून होता वाघमोडे म्हणून. त्याला लाचलुचपतनी पकडला, त्याला पकडला, त्या जोडीदार एक नेरळा होता चौधरी म्हणून, त्यालाही पकडला. आणि हा जो दुष्ट भावनेने वागणारी जी व्यक्ती श्रीमंत देवराम शिंदे यांच्यावरती पण ती तडी होती, परंतु ते तिथून सटकले. आता मला सांगा, एका महिन्याला तेराशे युनिट घरगुती कोण वापरेल का? दोन हजार युनिट कोण वापरेल का? चारशे चौऱ्याऐंशी युनिट कोण वापरेल का? हा, तरी पण देखील पोलीस डिपार्टमेंटला तक्रारी दाखल केल्या, त्यांच्या सगळ्या एम एस सी बोर्डाला तक्रारी दाखल केल्या. सांगण्याचं तात्पर्य असं का, मी ऑफिसमध्ये जाऊन बोलायचो, त्याचा मीटर चेक करा, तुम्ही त्याचं कार्य बघा, खरं खोटं शोधा. तिथं ऑफिसमध्ये गेलं का पहिलं पैसे भर, नाही तर तुझी लाईट कट, इथे येऊ नको, उद्धट बोलणार नाही तर मग कळमाची हे दाखवणार त्यांना, तुमच्यावरती ही तक्रार ना ती तक्रार, असं करू. असे उद्धट अधिकारी या महाराष्ट्र विद्युत मंडळामध्ये कर्जतच्या कार्यालयामध्ये त्या काळावर होते. आता एक व्यक्ती आहे चांगली आहे, मस्त आहे, म्हणजे समाजाला समजून घेते, आदर वाटतो, सगळ्यांना न्याय देऊ शकत नाही हे पूर्ण सत्य आहे, पण कमीत कमी उद्धट तर नाही.
सांगण्याचं तात्पर्य असं का त्यावेळेला असणारे हे इंजिनियर यांनी काय केलं, श्रीमंत देवराम शिंदेनी माझ्यावरती, पोलिसांचा माझ्यावरती रागाच आहे, प्रश्नच नाही, लगेच जाऊन ताबडतोब पोलिसांच्या संगनमताने त्यांनी माझ्यावरती केस दाखल केली. केस दाखल केल्यावरती परिस्थिती अशी आहे, सत्य सत्य, काही इन्क्वायरी नाही, काय नाही, काय नाही, जाब नाही, जबाब नाही, काय नाही. माझा मीटर येऊन कधी काढला, कधी तोडला, लाईट कधी तोडली, आणि माझ्यावरती त्यांनी केस दाखल केली. मी म्हटलं हे काय, काही नाही, जाब नाही, जबाब नाही, पंचनामे नाही, काही नाही, सगळं पोलीस स्टेशनला तिकडूनच्या तिकडंच सगळं. कारण सत्य बाहेर येऊन येऊ नये म्हणून आपण पोलीस डिपार्टमेंट काही करतं, काही करतं, केलं त्यांनी. आणि त्याच्यानंतर सांगण्याचं तात्पर्य असं का मला तीन चार वर्षे त्रास झाला पोलीस स्टेशन जाणं येणं, कोर्टाने मला निर्दोष सोडून दिलं, कारण त्यांना समजलं सत्य काय असत्य काय, यांना साक्षी कोणी भेटत नाही. मग काय केलं त्यांनी, त्यांच्याच ऑफिसमधली काम करणारी माणसं साक्षीला नेली, खोट्या नाट्या साक्ष्या घेतल्या आणि मला कोर्टाच्या हेऱ्याफेऱ्या लावायला सुरुवात केली. दिला जामीन, मला धरू शकत नाही, बोलू शकत नाही, कामाला अडथळा आणला असं त्यांनी कलम जरी टाकले तरी पण ते कृत्यच खोटंच ना. पैसे भर नाहीतर मग तुझी लाईट. अशा लोकांसाठी मी भांडण जातोय. कबूल केलं कोर्टात त्यांनी का सामाजिक कार्यकर्ता आहे, कोर्टाने ओळखलं, त्या पोलीस आयोगाचा होता त्याच्यावरची पण ओळखलं, हा माणूस या माणसाच्या विरोधात बोलतोय म्हणून, खोटं बोलतोय म्हणून. शेवट कोर्ट खोटं असतोच, त्यांना ज्ञानाचं भंडार आहे त्यांच्याकडे. हा रक्कम भरून घेतली खोटी माझ्याकडून, ही तीस लाख रुपये, तीस हजार रुपये, हे दहा हजार रुपये, हे तेवीसशे रुपये, हे दहा हजार रुपये, चाळीस पन्नास रुपये रक्कम भरून घेतली तरी माझी लाईट कट केली. हा सांगण्याचं तात्पर्य असं का डिपार्टमेंटला हे विचारताना आलं नाही, माऊली सत्य काय आहे आम्हाला दाखवा, लिहून द्या आणि मग आम्ही याच्यावरती निष्पन्न करतो. पण नाही, जणू काय ते पोलीस डिपार्टमेंट म्हणजे माझं दुश्मनच मला त्या समजतात. का समजतात माझं मलाच माहीत नाही, काय आहे ते समजत नाही. जाऊ द्या, समजू द्या, काय फरक पडत नाही, कारण ज्याचे कर्म त्याच्या संग, मला काय गरज पडत नाही. माझा समर्थ आहे पाहणारा, काय फरक पडत नाही. खोटं खोटं असतं, डिपार्टमेंट किती खोटं तरी त्याच्यातली जरी वीस टक्के लोक जरी पोलीस डिपार्टमेंट घाणेरडं असलं तरी ऐंशी टक्के माणसं चांगली आहेत, हे पूर्ण सत्य आहे.
आहेत काही माझ्या जोडीला चांगली माणसं बोलणारे आहेत, न्याय हक्काने भांडणारे आहेत, न्याय मिळवून देणारे आहेत. सांगण्याचं तात्पर्य असं, मला त्रास झाला, कोर्टाने निर्दोष सोडून दिला, कोर्टाने ओळखलं का हा माणसामध्ये काही चुकी नाही, पण मला त्रास झाला, खोटी रक्कम भरून घेतली. ठीक आहे, तक्रारी केल्या होत्या. हे बघा, मी ह्या श्रीमंत देवराम शिंदेच्या वरती मी सुद्धा खूप तक्रार दाखल केली, कलम आहेत त्याच्यामध्ये पाचशे चार, पाचशे सात, चारशे सत्तावीस नुकसान वगैरे करून देखील ती कचऱ्याच्या पेटीत पोलीस डिपार्टमेंट टाकून दिली. दुसरी गोष्ट अशी, ही माझी सौ मिसेस हिनी सुद्धा चारशे बावन्न, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे शहाऐंशी पोलीस स्टेशनला एकशे चोपन्न खाली केस दाखल केली, ती सुद्धा कचऱ्याच्या पेटीत. म्हणजे एवढं माझ्या विरोधात डिपार्टमेंट खोटं वागतं हे पूर्ण निदर्शन का आणून देतो मी राज्य शासन आणि केंद्र शासनच्या? का हे खोटं वागत जरी असलं तरी ऐंशी टक्के अधिकारी याच्यातले चांगले आहेत. होते ना, माझे मित्र होते, सत्यपाल सिंग होते, आम्ही बसायचो दोन दोन तीन तीन तास. हा, उत्तम न्याय हक्कासाठी सरळ माणसं आहेत ना जगात, मोठमोठे अधिकारी माझे संबंधित आहेत. मी कधी कोणाचा फायदा घेतला नाही आणि माझ्यावरती अशा खोट्या केस दाखल करून आज या श्रीमंत देवराम शिंदे याच्यासारख्या, हा कुठं आहे, कुठे रिटायर झाला काय माहीत नाही, पण सांगण्याचं तात्पर्य असं काही याच्यात ना मी निष्पण मोकळा, यांच्यावरती पण मी केस, यांच्या साक्षीदारांच्या वरती पण आणि श्रीमंत देवराम शिंदेच्या वरती पण न्याय हक्कासाठी मी हायकोर्टाला केस दाखल केली. सांगण्याचं तात्पर्य असं, हायकोर्टाला केस दाखल केली. अब्रू उस्काई नुकसान माझ्यावरती झाले अन्याय करणार ना, न्याय मानलाच पाहिजे, सोडायचं ना अशाना. असे वीस टक्के राक्षसी अवतार लोक आहेत जे शासकीय दप्तरी, यांना सोडायचं नाही, हे पूर्ण सत्य आहे. म्हणून व्हिडिओ मी का असा दाखवतो का पोलीस डिपार्टमेंट भयानक वृत्तीने वागतात. सामाजिक कार्यकर्त्याला त्यांनी मान सन्मानाने वागवलं पाहिजे, त्यांनी आदराने वागवलं पाहिजे, कारण तो एक त्यांचा साथीदार असतो डिपार्टमेंटचा. पण काय, आमच्यासारखा माणूस स्पष्ट सत्य बोलणारा असतो, खोटं नाटं न ऐकणारा असतो, ते ह्या डिपार्टमेंटला वीस टक्के डिपार्टमेंटला पटत नाही. ऐंशी टक्के लोक चांगले आहेत त्याच्यातले. जवळून माझे मित्र मी बघितलेले आहेत, जवळून मी कार्य साधलेलं आहे, सत्य लोक किती आहेत ती.
मला हे सांगायचं होतं, श्रीमंत देवराम शिंदे यांचे साक्षीदार आणि याच्यावरती मी हायकोर्टामध्ये माझ्या न्याय हक्कासाठी दावा दाखल केलेला आहे. हां, तो मला न्याय हक्क मिळेलच, परंतु असे जे वीस टक्के अधिकारी आहेत हे देशाला हानिकारक आहेत, मानवाला हानिकारक आहेत. अशा ज्या यांच्यावरती जर तक्रारी आल्या तर राज्य शासन आणि केंद्र शासनाने दक्षता घ्यावी, परंतु अधिकारी वर्ग घेत नाही, हे पूर्ण सत्य आहे. म्हणून त्याला एक दडपलेला रद्दीत गेलेला कागद तो वरती आणण्यासाठी एक माहिती अधिकार आहे, म्हणून तो माहिती अधिकार खंडित झाला नाही पाहिजे. माहिती अधिकार खंडित झाला नाही पाहिजे आणि पूर्णपणे खंडित करण्याचा प्रयत्न चालू आहे त्यांचा. मी विनंती अशी करतो का अशा अधिकाऱ्यांच्यावरती तक्रारी जरी खालून गेलो, राज्य सरकारकडे जाऊ, केंद्र सरकारकडे जाऊ, यांच्यावरती ऍक्शन घ्या, वरच्या पातळीवरती ऍक्शन घ्या, असं माझं मत आहे. आणि गोरगरिबाला न्याय मिळवून द्या, भ्रष्टाचार थांबेल, नक्कीच कमी होईल. पण वीस टक्के अधिकाऱ्यांनी देशाचं वाटोळं लावायला घेतले, भ्रष्टाचार वाढवायला घेतलाय, हे राज्य शासन आणि केंद्र शासनाच्या निदर्शनास आणून देतो. जरूर बोलतो का का आमच्यासारखा खारीचा वाटा समाजकार्य करत असताना आमच्यावरती झालेले अन्याय आम्हाला जनतेपर्यंत मांडलेच पाहिजेत आमचे, कारण आम्ही आमच्या कष्टाने करतो, आमच्या लेकराबाळांचं पोट भरतो, न्याय हक्काने मागत असतो. खोटं नाटक आम्ही खात नाही, खोटं नाटक करून आम्हाला चालत नाही. गोड करोड रुपयाचे भ्रष्टाचार मी शासनाच्या निदर्शनास आणून दिलेले आहेत. पोलीस डिपार्टमेंट त्यांना माहीत नाही का माझं अजिबात उचलत नाही. या रायगड जिल्ह्यामधले तर बाकी तर सोडून दे, रायगड जिल्ह्यामधले पोलीस अधिकारी जे आहेत मोठे उच्च पदाला, सर्वसामान्य असतो बिचारा तो उचलतो, पण उच्च जे आहेत D Y S P, S P, additional S P, कमीत कमी त्यांनी असं माझं शेकडो अपील, शेकडो व्हिडिओ काढलेत भ्रष्टाचाराचे. एखाद वेळेला मी फोन केला, काय समस्या आहे माऊलीजी पाहण्यासाठी यांना गरज नाही का माझ्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्याची? काय गरज पडली? इथं तीन वर्ष, तिथं दोन वर्ष, तिथं तीन वर्ष, नाही तर आयुष्यभर आपल्या एकाच ठिकाणी आहे करतोय, पैसे देतोय खायला आणि करतोय नोकरी. यांच्यावरती राज्य शासन, केंद्र शासन यांनी ऍक्शन घेतली पाहिजे. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय सद्गुरू.
अशाच प्रकारच्या व्हिडिओज पाहण्यासाठी mauli majha चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूचे बेल आयकन दाबायला विसरू नका.